कवितेचं शीर्षक आहे आई. आयुष्याला घाबरण्याचा स्वभाव नाही आई, आयुष्याला घाबरण्याचा स्वभाव नाही आई, तुझ्याविना पण जगायचा सराव नाही आई. दारावर पाटीच्या जागी आई लिहिले आहे, दारावर पाटीच्या जागी आई लिहिले आहे, त्याहून कुठले साजेसे नाव गाव नाही आई. तुला पाहुनी झुलणारी ती तुळस वाळून गेली, तुला पाहुनी झुलणारी ती तुळस वाळून गेली, बाकी ह्या अंगणी फुलांचा अभाव नाही आई. काय करू जर डोळे मिटता जिवंत मूर्ती दिसते, काय करू जर डोळे मिटता जिवंत मूर्ती दिसते, माझा दगडी देवांशी बेबनाव नाही आई. छप्पर होते तुझे तोवरी वादळ सोसत होतो, छप्पर होते तुझे तोवरी वादळ सोसत होतो, आता साध्या फुंकरीपुढे निभाव नाही आई. पण तुझे हे असणे होते, पण तुझे ते असणे होते, एक तुझे हे नसणे, ह्या जगण्यावर दुसरा कुठला प्रभाव नाही आई, ह्या जगण्यावर दुसरा कुठला प्रभाव नाही आई. धन्यवाद. कवी वैभव जोशी.